मिरजेतील प्रभाग पाच मधील संपूर्ण प्रमुख रस्त्याची चाळण झाली आहे. एकही प्रमुख रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे या ठिकाणी स्थानिक नागरिक आणि व्यापारी आता त्रस्त झाले आहेत. याबाबत शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैनुगुरे यांनी स्थानिक नागरिकांना घेऊन रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मिरजेतील प्रभाग पाच मध्ये गाढवे चौक ते वखार भाग ते शास्त्री चौक हा रस्ता तर पूर्ण खराब झाला आहे. मिरज पूर्व भागाकडे जाणारा हा प्रमुख रस्ता आहे. मात्र रस्त्यावर रस्ता कुठे दिसतच नाही. सर्वत्र खड्डेच खड्डे आहेत. पावसाळ्यात वखार भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहते, त्यामुळे व्यापाऱ्यांना याचा खूप त्रास होतो. मंडले पेट्रोल पंपाजवळ बारा वर्षांपासून ड्रेनेजचे काम रखडले आहे. त्यामुळे या ठिकाणी गेल्या सहा वर्षांपासून रस्ताच नाही. तर किल्ला भागातून पंचशील नगरकडे येणाऱ्या रस्त्यावर तहसीलदार प्रांत ऑफिस, कोर्ट अशी अनेक शासकीय कार्यालये आहेत. मात्र हा रस्ता सुद्धा खराब झाला आहे. माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी प्रभाग पाच मध्ये कोट्यवधी निधी दिला आहे. मात्र एकही रस्ता सुस्थितीत नाही. त्यामुळे हा निधी गेला कुठे असा सवाल नागरिक करीत आहेत.
जो प्रमुख रस्ता आहे, आमदारांनी एवढा फंड दिला, परंतु तो फंड कुठं वापरला, त्या रस्त्यासाठी वापरला काय घरासाठी वापरला हेच माहीत नाही. येणाऱ्या काळामध्ये ह्या काळामध्ये हा जर रस्ता लवकरात लवकर जर दुरुस्त नाही केला किंवा महानगरपालिका प्रशासक नेमून सुद्धा हे रस्त्याचं जर काम होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये रस्ता रोको करून महापालिकेचा जाहीर रस्त्यावर आम्ही निषेध केल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मंडले पंपापासून ते पूर्ण वेताळबा नगरपर्यंत आज गेली बारा वर्षे झालं हा ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे. चौऱ्याहत्तर कोटी रुपये खर्चून सुद्धा अजून एक्स्ट्रा चोवीस कोटी रुपये लागणार आहे म्हणून काम अजून ठप्प केलेलं आहे. काम होणार आहे का नाही? परवा आयुक्त साहेब आल्यानंतर म्हटले फक्त मी काम बघायला आलोय, अजून काम कशा पद्धतीनं चालणार आहे मला काहीच माहीत नाही. असं वर्षा वर्षाला सहा सहा महिन्याला जर आयुक्त बदला लागले तर मिरजेचा विकास कसा होणार आणि मिरजेचा हे ड्रेनेजचा विषय कधी मिटणार?
वार्ड नंबर पाच मधील हा रस्ता गेली चार वर्षे झाली महापालिके ड्रेनेज खोदाईमुळे काम चालू आहे आणि सतत दोन्ही बाजून रस्ता काम चालू असल्यामुळे येथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी देखील रस्ता पर्यायी मार्ग देण्यात येत नव्हता. तरी थोडा पर्यायी मार्ग दिल्यामुळे बाकीचा रस्ता हा पूर्णपणे बंद केलेला आहे. येथील दुकानदार आहेत, व्यावसायिक आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, सर्व व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले आहेत. गेली चार वर्षे हे सतत काम चालू आहे. महापालिकेने लवकरात लवकर व आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर याची दखल घेऊन पत रस्ता हा पूर्णतः लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा ही विनंती.